शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण स्वीटकॉर्न मकीची अतिशय जबरदस्त आणि खूप महत्त्वाची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. ही व्हरायटी आहे तरी कोणती, कारण ह्या व्हरायटीला इतर व्हरायटीपेक्षा मिनिमम तीन ते चार रुपये बाजारभाव जास्त आहे. तर ही व्हरायटी कोणती आहे, याचा कालावधी असेल, भरघोस उत्पादन कसं असेल, याची खास माहिती आपण घेणार आहोत. अशोका सीडचे प्रतिनिधी महाराष्ट्र हेड गांगुर्डे साहेब. सर नमस्कार.
नमस्कार.
तुमची ही जी काही अशोका सीडची व्हरायटी आहे, याचं नाव सांगा आणि संपूर्ण माहिती एकदा सांगा.
नमस्कार, मी देवेंद्र गांगुर्डे, अशोका सीड्स प्रतिनिधी. अं, तर ही जी व्हरायटी अशोका सीडची, ही ashoka तीनशे चौतीस म्हणून आपण बाजारात आणलेली आहे. गेल्या चार वर्षापासून आपण अ, शेतकऱ्यांच्या सेवेसाठी कोल्हापूर असू द्या, सांगली असू द्या, पुणे असू द्या, नगर असू द्या, नाशिक असू द्या, अ, विविध अ, जिल्ह्यांमध्ये आपण ही व्हरायटी विक्री करतोय. तर हिची कालावधी आहे एक सत्तर ते पंच्याहत्तर दिवस हार्वेस्टिंगला येतो. इथे एका कणसाचं वजन आहे साडेचारशे ते पाचशे ग्रॅम. तर ही व्हरायटीला मार्केटला मागणी चांगली आहे. जे व्यापारी वर्ग आहे, जे प्रोसेसिंगवाले आहेत, हे चांगल्या प्रकारे खरेदी करू राहिले. इतर व्हरायटी गेल्या मार्केटमध्ये भरपूर व्हरायटी आहेत, तर इतर व्हरायटींपेक्षा ही गोल्डन मक्का जी आहे अशोकाची, हिला मार्केट रेट पण अ, चांगला भेटतो. एक दोन तीन रुपये बाकी व्हरायटीपेक्षा वाढीव अ, प्रमाणे भेटतो. तर व्हरायटी माझी इच्छा आहे की ही मुरघाससाठी सुद्धा आपण उत्पन्न करू शकतो. म्हणजे कंस घेऊन आपण ड्युअल उत्पन्न जे आहे मुरघाससाठी सुद्धा हिला आपण दुधासाठी असू द्या आणि हार्वेस्टिंग हार्वेस्टिंग नंतर एक पंधरा वीस दिवसात जे झाड आहे आपण ताट म्हणतो याला, ते ताट हिरवगार असतं.
ताट आहे हे.
म्हणून माझी एकच शेतकऱ्यांना विनंती की ही व्हरायटी केली पाहिजे, न डबल उत्पन्न घेतलं पाहिजे. फक्त मुरघासची मका तिला पण तेवढाच कालावधी लागतो, ऐंशी पंच्याऐंशी दिवस. पण आपण जर ऐंशी पंच्याऐंशी दिवसात तुम्हाला स्वीटकॉर्न पण भेटू शकतो आणि चारा पण भेटतो, तर काय हरकत आहे. थोडा अ, खर्च होतो कीटकनाशकाचा, पण तरी काही अडचण नाही की डबल उत्पन्न तुम्हाला भेटू शकतं. एवढंच माझं सांगणं आहे. नमस्कार.
तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, कोणतीही पिकाची आपण माहिती घेत असताना आपल्याला शेतकऱ्याला विश्वास कसा पटेल, तर त्यासाठी कंपनीचे प्रतिनिधी आज खास आपण आपल्या व्हिडिओमध्ये हे आणलेले आहे आणि त्यांची अशोका सीडची ही तीनशे चौतीस ही व्हरायटी आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना विश्वास कसा बसेल, तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती करून दिलेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो तुम्हाला देखील स्वीटकॉर्न मक्याची लागवड करायची, अशोका सीडची तीनशे चौतीस व्हरायटीची निवड करा. सत्तर पंच्याहत्तर दिवसामध्ये आपल्याला उत्पादन मिळतंय, डबल उत्पादन. कणसांचे पैसे होता आणि ताटं राहिलेली या ताटांचे पैसे हे होऊन जातात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो ही जर आपली माहिती आवडली, अजूनही Milind Bhor युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नाही, नक्की सबस्क्राईब करायचंय. धन्यवाद.